नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. कामाच्या वेळी तलाठी गायब, तलाठी सतत गैरहजर, वरिष्ठ अधिकारी यांनी चौकशी करून परळीकरांना न्याय द्यावा. ग्रामस्थ शेतकरी यांच्या महसुली कामकाजासाठी प्रत्येक गावात तलाट्याची नेमणूक केली आहे. सदर तलाट्यांनी त्यांच्या नियुक्तीच्या ठिकाणी दिलेल्या वारी वेळेत उपस्थित राहून ग्रामस्थांची कामे करणे आवश्यक असते. परंतु परळी गावात कागे तलाठी कधी येतो कधी जातो हे कोणालाही ठाऊक नसते. सदर तलाठी यांच्याशी संपर्क साधला असता उद्धटपणाची भाषा करत संबंधितांचा मोबाईल नंबर ब्लॉक करून टाकला जातोय. मोबाईल नंबरच ब्लॉक केला तर समोरच्याची किटकिटच राहणार नाही अशी जणू त्यांची भावना असून मोबाईल हा व्यक्तिगत मालकीचा असल्याने त्याविषयी कोणाकडेही दाद मागता येत नाही असा चुकीचा समज बाळगला जात आहे. एखाद्या शेतकऱ्याला अर्जंट सातबारा उतारे पाहिजे असतील किंवा नोंदी घालायच्या असतील तर कामाच्या वेळी तलाठी गायब असतो. याची वरिष्ठ अधिकारी यांनी चौकशी केली पाहिजे व सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे अशी मागणी परळीमधील ग्रामस्थांनी केली आहे. तलाठी सजावर भिंतीवर तलाट्याचा नंबर, सर्कल याचा नंबर, नायब तहसीलदार यांचा नंबर लिहिलेला देखील असावा लागतो, तशी तरतूद आहे. वेळेत उपस्थित न राहणाऱ्या तलाठ्यावर दप्तर दिरंगाईमुळे शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी, अन्यथा त्याची बदली करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. जाणीवपूर्वक मोबाईल ब्लॉक करणे, चकरा मारायला लावणे, काम टाळणे, भेट नाकारणे ह्या गोष्टी गंभीर असून सर्कल यांचे नियंत्रण संबंधित तलाट्यावर नसल्याचे चित्र स्पष्ट दिसत असून संबंधित तलाठी दिशाभूल करणारी उत्तरे सर्कल यांना देत असून संबंधित तलाट्याची तक्रार ही जिल्हाधिकारी यांच्याकडे लवकरच करण्यात येईल असा पवित्रा देखील घेतला गेला आहे.
अशाच रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब व पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.